बहुजन समाज पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे. त्यांच्या पुरस्कृत आम्हाला करण्याने एक नवीन ऊर्जा मिळालेली आहे आणि त्यांच्या पक्षाची जी काही आम्हाला मदत होणार आहे, त्यांचे कार्यकर्ते आज ग्राउंड लेवलला खूप मोठ्या प्रमाणात काम करतात. बहुजन समाज पार्टी ही एक चांगला म्हणजे आपल्या याच्यामध्ये त्यांचं नेटवर्क खूप मोठं आहे, तर याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल. आजपर्यंत आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून आम्हाला एक थोडीशी मनामध्ये धाकधूक होती की आपलं काय होईल, पण आम्हाला पुरस्कृत उमेदवार घोषित केल्यापासून आम्हाला एक नक्कीच एक मनामध्ये विश्वास निर्माण झाला की आमचा विजय हा नक्कीच आहे. मी मतदारांना एकच आव्हान, आज गेली अनेक वर्षापासून मी बचत गटाच्या माध्यमातून लोकांशी कनेक्ट आहे. बचत गटाच्या महिलांसाठी मी एक वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत, त्यांना रोजगार उपलब्ध करून दिले, वेगवेगळे प्रशिक्षण दिलेले आहे. त्याचप्रमाणे आम्हाला आमचा केबल नेटवर्किंग हा व्यवसाय असल्यामुळे प्रत्येक घराघरामध्ये आमची कनेक्ट आहे, ग्राउंड लेवलला आमचं काम आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक घराशी असे जोडलेले आहे की त्याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल. त्यामुळे मला आमचा विजय हा निश्चित वाटतोय. तर मी मतदारांना एकच आव्हान करते की निवडणूक चिन्ह आहे कबशी, कबशी या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मत करा आणि माझे पती संतोष प्रभाकर म्हस्के यांचं निवडणूक चिन्ह आहे नारळ, नारळासमोरील बटन दाबून त्यांनाही भरघोस मतांनी विजयी करा. एकदा संधी द्या, नवीन चेहरा आहे, तर तुमचे पूर्ण जे काही समस्या असतील आम्ही त्या सभागृहामध्ये मांडून त्याचे प्रत्येक समस्येचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू. फक्त आम्हाला एकदा संधी द्या. धन्यवाद.
घोषित केलेला आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
सर्वप्रथम बहुजन समाज पार्टी यांचे मनपूर्वक आभार की त्यांनी मला पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी जे पाठिंबा दिला त्यांचं परत एकदा आभार मानतो. आणि माझं 20 वर्षापासून जो केबल व्यवसाय आहे, इंटरनेट व्यवसाय आहे, त्याच्यामुळं मी घराघरात आहेच आधीपासूनच. पण अपक्ष असल्यामुळे जी भीती होती, जी मला खनकत होती, ती आज बहुजन समाज पार्टीने जे पाठिंबा दिला आहे, मी असा विचार करतोय की पुढे जी जर्नी होईल माझी, तर त्या विजयाचीच जर्नी होईल. त्यामुळं मी परत एकदा बहुजन समाज पार्टीचा आभार व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे मी मतदारांना हे सांगतो की माझं चिन्ह नारळ आहे, तर भरपूर मतांनी मला विजय करा. आणि मग त्याचप्रमाणे माझी पत्नी पूनम म्हस्के ही सुद्धा क गटामधून उभी आहे, तिचं चिन्ह आहे कबशी, तिलाही भरपूर मतांनी मत देऊन विजय करा.
आत्ताच आम्ही सन्माननीय संतोषजी म्हस्के त्याचप्रमाणे सन्माननीय पूनमजी म्हस्के यांना पुरस्कृत करत आहोत. त्यांना जाहीर पाठिंबा आम्ही दिलेला आहे. उद्यापासूनच बहुजन समाज पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या पाठीमागे ताकदीनिशी उभे राहतील आणि त्यांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि दोन्ही उमेदवारांना येणाऱ्या पुढच्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा करून त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे. त्यांना आज या ठिकाणी आम्ही पुरस्कृत करण्याचं ठरवलं. तर त्याचप्रमाणे आम्ही आमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की प्रभाग क्रमांक 16मधील सर्व मतदारांनी आमचे संतोषजी म्हस्के, त्याचप्रमाणे आमच्या पूनमजी म्हस्के आणि बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार संतोषजी सूर्यवंशी यांना आपण मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी कराल अशा आशा बाळगतो. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम, जय भारत, जय संविधान.